आज आम्ही पोहोचलो आहोत की परभणी जिल्ह्याच्या मानवत शहरामध्ये, जे की सर्वत्र तुम्ही पाहिलं तर परभणी जिल्ह्यामध्ये लोकसभेची रणधुमाळी चालूच आहे. तर महाविकास आघाडीच्या संपर्क कार्यालय ह्या ठिकाणी आम्ही पोहोचलो आहोत. तर ह्या ठिकाणी महाविकास आघाडीचे जे पदाधिकारी असतील त्यांच्याकडून जाणून घेऊ की कशा प्रकारे सध्या परभणीमध्ये प्रचाराला सुरुवात झाली आहे आणि कशा प्रकारे नागरिकांचा रिस्पॉन्स आहे त्याबद्दल आपल्याला माहिती देतील. सर, पहिल्यांदा तुमचं पद आणि तुमचा परिचय कळू द्या.
मी अनिल बबनराव जाधव, शिवसेना शहर प्रमुख, मानवत.
बर सर, आता सर्वत्र पाहिलं तर आता प्रचाराला तुमची चांगली जोराची सुरुवात झालेली आहे. प्रचाराला सगळ्यांनीच म्हणजे जोर जोर धरलेला आहे. इकड इकडून एक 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 पाहिलं तर महायुतीचे जे महादेव जानकर आणि तुमच्या महाविकास आघाडीचे बंडू जाधव दोघा दोघांमध्ये पण आता रणधुमाळी चालू झाली आहे. तर येणाऱ्या भविष्यामध्ये, येणाऱ्या काळामध्ये कोणाचा विजय होईल, काय सांगाल?
दोघांमध्ये रंधमुळे रंधमुळे होण्याचा विषय नाहीये. इथं महाविकास आघाडीचे उमेदवार बंडू जाधव, लोकप्रिय खासदार आपले, त्यांनी एक महिन्यापासूनच प्रचारामध्ये आघाडी घेतलेली आहे आणि इथं महायुतीची महायुतीचे सर्व या ठिकाणी जी प्रचार आहे ती यंत्रणा फेल झालेली आहे महाविकास आघाडीच्या उमेदवारासमोर.
बर सर, मला एक बोलायचं की सर्वत्र परभणी जिल्ह्यामध्ये सध्या एकच चर्च चर्चेला उधाण आलं आहे. सध्या आपण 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 बोललो जातंय की पक्षाचं राजकारण आणि पक्षाचं पक्षाचं राजकारण नव्हे तर हे जर हे जे सध्या जे पक्षाचं इलेक्शन आहे हे तर पक्षाचं इलेक्शन काहीच वाटत नाही. सध्या तर असं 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 वाटतंय की हे जातीपातीचं राजकारण झालंय काय की, काय बोलाल?
जातीपातीच्या राजकारणाला जबाबदार हे सत्ताधारी लोक आहेत. महाराष्ट्र राज्य सरकार असेल किंवा केंद्रातलं सरकार असेल, यांनी प्रत्येक वेळेस याच्या अगोदर पण महाराष्ट्रामध्ये हिंदू मुस्लिम, दलित मुस्लिम असे प्रयोग केलेले आहेत आणि आता मुस्लिम जन जनता, दलित, हिंदू सगळे सगळे लोक हुशार झालेले आहेत. त्यामुळे यांनी हे विष पेरलंय की हिंदूमध्येच ओबीसी आणि इतर समाजाचे यांनी भांडणं लावून देऊन या ठिकाणी आपली सत्तेची पोळी भाजती का? पण या परभणी जिल्ह्यातील जे मतदार आहे ते खूप सुज्ञ आहे आणि या यावेळी या या बीजेपी बीजेपीच्या सरकारला योग्य ते मतदार या ठिकाणी धडा शिकवतील आणि येणाऱ्या सव्वीस तारखेला मशाल चिन्हासमोर सर्व मशीन क्रमांक एक चे दोन नंबरचे बटन दाबून महाविकास आघाडीचे संजय उर्फ बंडू जाधव यांना प्रचंड बहुमताने विजय करून देतील.
सर, काय माहिती का, सर्वत्र बोललं जातंय की जे की हे महादेव जानकर असतील हे कुठं बारामतीहून आले आणि परभणी जिल्हा परभणी जिल्ह्याला लोकसभेला त्यांनी आहे ना उमेद उमेदवारी भरली, उमेदवारीचा अर्ज भरला. तसंच म्हणजे तसंच हे काय झालंय की दोन्ही बी उमेदवार दोन्ही बी उमेदवार एकमेकाला म्हणतात की हे परकन हे परकन, नेमकं ह्याच्यामध्ये काय काय सोल्युशन निघेल, काय बोलाल?
महादेव जानकर यांना जी उमेदवारी दिलेली आहे हे आपले उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे जे सुनेत्रा जी पवार आहेत यांची या ठिकाणी बारामतीतून त्यांना निवडून कसं आणता येईल त्या त्या ठिकाणी या ठिकाणी त्यासाठी यांना महादेव जानकर यांना इथे उमेदवारी देऊन त्यांचा बळी घेतलेला आहे. आणि राहिला प्रश्न महाविकास आघाडीचे संजय उर्फ बंडू जाधव यांची गेल्या तीस वर्षापासून परभणीच्या परभणीच्या नागरिकांसोबत नाळ जुळलेली आहे. तुम्ही बघा, जे की कोरोनावर संकट आलं होतं त्या कोरोनाच्या संकटामध्ये आपले घरचे सुद्धा साथ देत नव्हते. अशा कठीण प्रसंगामध्ये आपले खासदार संजय जाधव यांनी प्रत्येक रुग्णांना कशी मदत करता येईल, त्यावेळेस वारकऱ्याला कशी मदत करता येईल आणि त्यांनी कोणते कोणते जिल्ह्यामध्ये जे सामाजिक बांधिलकीचा जे वाटा आहे ते आपले खासदार साहेब यांचा मोठा सिंहाचा वाटा आहे. रक्तदान शिबिर असेल किंवा सामूहिक विवाह सोहळा असतील, सर्व धर्मीय त्यांनी तीनशे तेहतीस सामूहिक विवाह या ठिकाणी लावलेले आहेत. आणि सत्तर तीसचा प्रश्न असेल आपल्या मराठवाड्याचा, तो सुद्धा या ठिकाणी त्यांनी मार्ग लावलेला आहे. त्याचप्रमाणे शिक्षण शिक्षणाचे खाजगीकरण असेल त्या त्यासाठी सुद्धा त्यांनी या ठिकाणी आवाज उठवलेला आहे. तसेच या परभणी जिल्ह्यामध्ये त्यांनी शासकीय मेडिकल कॉलेज साठी खूप मोठं आंदोलन करून या ठिकाणी त्यांनी मेडिकल कॉलेज मंजूर करून दिलेलं आहे.
बरं सर, काय आहे माहिती का, आता सर्व महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यामध्ये पाहिलं तर परभणी जिल्हा म्हटलं की एक मागासलेला जिल्हा म्हणून ओळखला जातोय. म्हणजे की आता आपले जे बंडू जाधव असतील हे दोनदा आमदार होते आणि दोनदा खासदार होते. आता तिसऱ्या टर-, टर्मला पण ते खासदार होते किंवा भविष्यामध्ये आता ते पाहूया आपण. पण काय आहे माहिती का, आता सध्या जर पाहिलं तर जे की महादेव जानकर या परभणी परभणीचं नेतृत्व करण्यासाठी ह्या ठिकाणी आले, ते बाहेरगावून आले असं म्हटलं जातंय. पण महादेव जानकरच्या सभेला ह्या देशाच्या पंतप्रधानाला ह्या ठिकाणी यावं लागलं परभणी परभणी जिल्ह्यामध्ये. तर तुम्ही जर बीड जिल्ह्याचं एक उदाहरण जर घेतलं असेल तर पंकजा मुंडे ज्या वेळेस उभा होत्या त्यावेळेस आहे ना पंकजा मुंडे मुंडेला विजय विजय होण्यासाठी त्या ठिकाणी पण आहे ना मो-, मोदीजी आले होते. पण पंकजा पंकजा मुंडेचा पराभव पराभव झाला आणि त्यांचे भाऊ निवडून आले धनंजय मुंडे. तर ह्या ठिकाणी कशा प्रकारे राजकारण होईल, काय बोलाल?
नाही नाही ज्याच्यात जे महादेव जानकर जे आलेले आहेत आणि आमचे खासदार बंडू जाधव या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून ते सत्तेच्या विरोधात आमदार आणि सत्तेच्या विरोधात खासदार राहिलेले आहेत आणि विरोधात असतानाही त्यांनी या ठिकाणी परभणीच्या पदरामध्ये जे काही पाडून घ्यायचं ते खूप मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी आंदोलन करून त्या या ठिकाणी त्यांनी परभणी जिल्ह्याला प्रत्येक प्रत्येक आंदोलन करून प्रत्येक गोष्टी या ठिकाणी पदरात त्यांनी पाडून दिलेली आहे. त्याच्यामुळे महादेव जानकर साठी या ठिकाणी मोदी साहेबांना सभा घ्यावी लागती ही खूप दुर्दैवी गोष्ट आहे. आणि त्यांची सभा घेऊन सुद्धा तुम्हाला सांगतो या ठिकाणी आमचे जे लोकप्रिय उमेदवार आहेत महाविकास आघाडीचे ते या ठिकाणी प्रचंड बहुमताने निवडून येणार आहेत.
काय माहिती का सर, हे जे महादेव जानकर आहेत हे त्या पक्षाचे अध्यक्ष आहेत, म्हणजे राष्ट्रीय नेते म्हटलं जातं.
हा राष्ट्रीय हा
तर हे राष्ट्रीय नेते असताना राष्ट्रीय नेता हा महाराष्ट्रामध्येच नव्हे तर बाहेरचा बाहेरचा राज्य युपी, बिहार, कर्नाटक या ठिकाणी पण उमेदवारीचा अर्ज दाखल करू शकतो आणि त्या ठिकाणी पण निवडणूक लढू शकतो. त्याबद्दल काय बोलाल?
राष्ट्रीय महादेव जानकर हे राष्ट्रीय नेते आहेत, पण महादेव जानकर साहेबांचं या अगोदरचं स्टेटमेंट तुम्ही बघा. महाराष्ट्र राज्यामध्ये बीजेपीचं राज्य सरकार होतं, ज्या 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 वेळेस रासप किंवा आणखीन इतर छोटे छोटे घटक पक्ष आहेत, या बीजेपी सरकारनं हे छोटे छोटे पक्ष पूर्ण संपवण्याचं काम केलेलं आहे. आणि हेच महादेव जानकर आमच्या महाविकास आघाडीकडून यांना अधिकृत माढामध्ये या ठिकाणी उमेदवारी सुद्धा जाहीर झाली होती. आणि जर ते महाविकास आघाडीकडून जर महादेव जानकर हे लढले असतं तर निश्चित त्यांना या ठिकाणी त्यांच्यावर या ठिकाणी गुलाल पडला असता. पण या ठिकाणी परभणीमध्ये जे मतदार आहे ते खूप सुज्ञ आहे आणि जे आमचे उमेदवार आहेत लोकप्रिय खासदार संजय उर्फ बंडू जाधव यांची सामान्य जनतेची नाळ जुळलेली आहे. या ठिकाणी धार्मिक कार्यक्रम असो किंवा सांस्कृतिक कार्यक्रम असो, या परभणी जिल्ह्यामध्ये त्यांनी या ठिकाणी वारसा आणि सर्वात महत्वाचं म्हणजे महाराष्ट्रातलं वारकऱ्याचं वैभवशाली नेतृत्व म्हणजे आमचे उमेदवार माननीय खासदार संजय उर्फ बंडू जाधव आहेत. त्यांनी या ठिकाणी प्रदीप मिश्रा प्रदीप मिश्रा या ठिकाणी खूप मोठं जे की मराठवाड्यात एवढी कथा झाली नाही, शिवमहापुराण कथा, त्यांनी या ठिकाणी या कथेचं आयोजन केलेलं होतं. त्याचप्रमाणे बागेश्वरजी धाम, त्याचप्रमाणे पंढरपूर येथे पुन्हा परत प्रदीप मिश्रा यांची शिवमहापुराण कथा या ठिकाणी त्यांनी केलेली आहे. त्यामुळे परभणीचे जे मतदार आहे, परभणीचे जे नागरिक आहेत, हे कसल्याही प्रकारामध्ये बंडू जाधव यांना विसरणार नाहीत. या ठिकाणी सव्वीस तारखेला, येणाऱ्या सव्वीस तारखेला मशाल या चिन्हासमोर बटून दाबून लाखोच्या मताने या ठिकाणी आमच्या उमेदवाराला ते निवडून देतील असा माझा विश्वास आहे.
बरं सर, मला एक बोलायचं हे काय माहिती का, जे की भाज भाजपचे नेते सुरेश भुमरे सुरेश भुमरे यांनी एक अशा प्रकारे एक वक्तव्य केलं की जे की तुम्ही म्हणता की शिव महापुराण कथा परभणीमध्ये घेतल्या होत्या, तर त्या परभणीमध्ये शिव महापुराण कथेच्या वेळेस म्हणजे जे पूजा करण्यासाठी त्या ठिकाणी भाविक भक्त जात होते त्यांच्याकडून लाख लाख रुपये घेतले, अशा प्रकारे त्यांनी टीकाग्रस्त केलेला आहे. म्हणून ते ते बोलले की महादेवाला पण काहीतरी वेगळं वाटलं म्हणून महादेवच नावाचा व्यक्ती परभणी लोकसभेला पाठवला, असं वेगळं काहीतरी वक्तव्य केलं, त्याबद्दल काय बोलाल?
त्यांना हे जमत नाही म्हणून काहीतरी समोरच्या माणसावर चुकीचा आरोप करणं. आणि तुम्ही म्हणता सुरेश भुमरेचं स्टेटमेंट आहे का महादेव जानकर बद्दल की बाबा ते बीजेपीला ब्लॅकमेल करीत आहेत, त्यांनी धनगर समाजासाठी काहीच केलं नाही, मग आता त्यांना कसा समाज आठवतोय? हे सुरेश भुमरेचं स्टेटमेंट आहे. त्याच्यामुळे त्या त्यांच्या त्यांच्या स्टेटमेंटला काही एवढं महत्व नाहीये.
आता सर्वत्र परभणी जिल्ह्यामध्ये एकच चर्चा चालू आहे की विकास कुणी करायचा आणि विकास कसा केला केला जातोय, पण एक एकही कोणताच नेता असा मुद्दा उचलून धरीत नाही की धनगर समाजाचा आरक्षणाचा मुद्दा तसाच आहे गेल्या सत्तर वर्षापासून, मराठा समाजाला आरक्षण पाहिजे, जे गरीब मराठा असेल या विषयावर कोणीच बोलायला तयार नाहीये, त्याबद्दल काय बोलाल?
मुळात कसं आहे माहिती आहे का, बीजेपीने जे स्वप्न दाखवले होते आपले अं, पंतप्रधान नरेंद्र मोदी असू द्या किंवा अं, फडणवीस साहेब असू द्या, मला सांगा की आपला देश महा जे जसं अमेरिका चीन झालेला आहे, आपल्याला त्याप्रमाणे आपला देश बनवायचं. मला सांगा, तसं जर देश बनवायचा असेल तर या ठिकाणी जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून हा महाशक्तिशाली आपला देश होणार आहे का? त्या ठिकाणी या सत्ताधारी पक्षांनी यांचं सगळं पितळ उघडं पडलेलं आहे. तुम्हाला सांगतो, याच वेळेस तुम्हाला सांगतो, केंद्रामध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस यांची सत्ता येणार आहे आणि बीजेपीची पिछे हटवणार आहे.
पाहिलं तुम्ही, त्यांच्या मानवत शहरातील जे महाविकास आघाडीचे पदाधिकारी होते त्यांची एकच प्रतिक्रिया आहे की जी की उद्याची जी सभा होणार आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची परभणीमध्ये, तर सर्वत्र अं, त्या सभेकडे सर्व परभणी लोकसभेच्या नागरिकांनी हम तुम्हारे साथ हैं.
बंडू बॉस तुम आगे बढ़ो.
आहे. एम एन न्यूज चोवीस ताससाठी माझ्या मानवत.